मंडळी बघू शकता, आज चेअरमनच्या डेअरी फार्मवरती आले आणि खरेदी विक्री झाली. नमस्कार विशाल शेठ.
नमस्कार अर्जुन दादा, जय श्रीराम.
जय श्रीराम. झाली खरेदी विक्री?
झाली ना. चेअरमन डेअरी फार्म ही म्हैस दिली यांना पाहुण्यांना. पैठणहून शेतकरी आलेत आपल्याकडे.
कुठून आलेले आहेत?
बिडकीन.
बिडकीनवरून आलेत का?
तोंडोळी.
तोंडोळीवरून आलेले शेतकरी आहेत. एकच म्हैस खरेदी केली का?
हा, एकच म्हैस खरेदी केली.
मित्रांनो, बघू शकता, पैठणवरून शेतकरी आले होते आणि त्यांनी आपली
काय आलं, म्हशीचे दर खूप आहेत आणि उन्हाळ्यात लय भाव झालेत म्हशीचे.
हो, दर वाढलेले आहेत म्हशींचे.
हा, आणि त्यांना 90,000ला म्हैस दिली आपण.
90,000 रुपयाला. दादा, खाली झाली आहे ना?
हा, खाली झाली.
काय खाली?
खाली तिच्या पार्टी.
पारडी का?
हा.
याच्यात काय बोली दिलेली विशाल शेठ?
त्यांना अंगाची, सडाची, दुधाची बोली दिली आपण.
अंगाची, सडाची. किती यंदा आहे म्हैस?
म्हैस ही पहिल्यांदा, पहिलं रुई.
पहिला रो आहे का? मित्रांनो, बघू शकता, पहिला रो म्हैस आहे आणि 90,000 रुपयाला. तोंडोळीवरून का? याच्या पहिले आले होते का बाजारात?
हा, आलतो एकदा, गाय घेऊन गेलो होतो.
गाय नेली आज म्हैस खरेदी केली का?
एकदा त्यांनी गाय नेली होती.
कसं काय वाटलाय बाजार?
चांगला आहे बाजार.
कडक आहे का ढिल्ला आहे सध्या?
नाही, बरं, आज सध्या तिकडं टाईटच आहे सध्या जरा.
हां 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 बघू शकता मित्रांनो, चेअरमन डेअरी फार्मवरती खरेदी विक्री झाली. ही एक मोठ्या मापाची म्हैस, तुम्ही म्हशीचा ठेका बघू शकता.
काय?
व्हिडिओ.
व्हिडिओ काढणार.
हा, व्हिडिओ.
यांचं
नमस्कार चेअरमन साहेब.
नमस्कार, जय श्रीराम, जय शिवराय.
जय शिवराय. गाडीतच चढले आज, दिल्या काय?
आज दिले दिले.
गाडीतच दिल्यात का? कुठून आले शेतकरी आपल्याकडे?
संभाजीनगर.
संभाजीनगरहून आलेले आहे का? की दोन्ही मशीन सौदे झाले का?
दोन्ही म्हशी.
बघू शकता मित्रांनो, एकदम नाथखोळा क्वालिटीच्या म्हशी आहेत आणि खाली ठेका जर बघितला मशीनचा, 16 लिटरची बोली का?
अब ही व्यालेली, ही व्यालेली आहे. ही 16 लिटर दुधाची म्हैस आहे.
मित्रांनो, नाथखोळा क्वालिटी ठेका लागलाय. खाली झालेला आहे का?
नाही, ही गाभण, ही मांडीवर,
एक खाली, एक गाभण.
एक गाभण आहे.
ही गाभण.
किती दिवस टाइम अजून?
हिला एक 4-5 दिवस टाइम आहे.
4-5 दिवस टाइम आहे का? एकदम नाथखोळा क्वालिटीच्या आणि मोठ्या मापाच्या म्हशी आहेत.
मोठ्या मापाच्या दोन्ही म्हशी, मोठ्या मापाच्या.
ही खाली झाली, हिच्या खाली काय आहे दादा?
हिच्या खाली पारडी आहे.
पारडी आहे का? जातीला कोणती ती?
मुरा, मुरा, मुरा,
मसान मोरा.
मोरा मासन, प्युअर मोरा आहे का?
प्युअर मुरा. हो.
तर कसं झालं सौदा कळंन का?
दोन्ही 1,35,000, दोन 1,35,000च्या भावाने गेले.
1,35,000च्या भावानी म्हशींचा सौदा झाला. म्हशींची तुम्ही क्वालिटी पाहू शकता. आता म्हशी गाडीत घातल्यामुळं त्या समोरून दाखवता येणार नाही आणि म्हशींची
नाही, पाहू शकता ना तुम्ही, एक आत सुद्धा व्हिडिओ घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. घ्या बिनधास्त, काही अडचण नाही.
मित्रांनो, तुम्ही शिंगडी पगडी पाहू शकता आणि म्हशीचा ठेका, नाथखोळा क्वालिटीच्या म्हशी आज शेतकऱ्यांनी खरेदी केल्या. संभाजीनगर इथून आलेले शेतकरी.
ओरिजिनल जातो आणि खालचा ठेका बघा.
बाजार कसं काय वाटला दादा?
चांगला आहे.
चांगला आहे. याचे पहिले आले होते बाजारात का नाही?
बाजार सांग
हा, येऊन गेलो एकदा.
येऊन गेलो. काय खरेदी केलं होतं पहिले?
नाही नाही, नुसतं बघून गेलो.
बघून गेले.
बघून गेले होते.
त्यांनी हरियाणाला सुद्धा गेलेले.
हा
त्यांचा जवळजवळ 40-50 म्हशींचा गोठा आहे. त्यांनी स्वतः हरियाणाला सुद्धा माल आणतात. पण त्यांनी आपलं चेअरमन डेअरी फार्मचं नाव ऐकलेलं आहे आणि त्यांना माहीत होतं एक चेअरमन डेअरी फार्मवर विश्वासाने आणि खात्रीशीर म्हशी मिळतात.
हा हा
त्यांनी मला फोन केला, चेअरमन साहेब आम्हाला एक तुमच्या विश्वासावर आम्हाला एक 2 म्हशी पाहिजे.
हा हा
मग ते आज आले, त्यांना एक खात्रीच्या 2 म्हशी दिल्या.
मित्रांनो, बघू शकता, एकदम खात्रीशीर म्हशी चेअरमन डेअरी फार्मवरती आपल्याला विक्रीसाठी उपलब्ध आहे. आणि जर अशा प्रकारे तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल तर चेअरमन साहेब, कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
8208702048 आणि अजून एक आहे 9822557184.
आता भरून दिले, चालली गाडी?
हा, आता चालली. आणि जर कोणाला महाराष्ट्रात तमाम शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे, जर तुम्हाला खात्रीशीर योग्य दरात जर म्हशी पाहिजे असल्या तर चेअरमन डेअरी फार्मशी संपर्क करा.
हां
आणि जरी म्हशींच्या बाबतीत काही किरकोळ अडी अडचणी जरी आल्या, समजा एखाद्या म्हशीला अल्पा आला, एखाद्या म्हशींना जर समजा थोडं आपण ते गोटा म्हणतो, अंग येतं, हे असं जर काही शेतकऱ्यांना जर काही प्रॉब्लेम असले त्याच्यावर सुद्धा आपण वेळोवेळी मार्गदर्शन करू शेतकऱ्यांना.
हां हां मार्गदर्शन केलं जाईल तुम्हाला. मित्रांनो, म्हशींची क्वालिटी बघा तुम्ही पुन्हा एकदा. म्हशी आता गाडी भरलेली आहे आणि गाडी संभाजीनगरला जाण्यासाठी निघालेली आहे इथून.
संभाजीनगरचे शेतकरी
हां हां दादा, आपल्याकडे पहिला गोठा आहे का? किती म्हशी आहेत आपल्याकडे?
40-50 म्हशी त्यांच्याकडे,
कुठल्या क्वालिटीतल्या आहेत? जात कोणती?
सगळ्या सगळ्या हो, सगळ्याच ह्याच मापच्या म्हशी त्यांच्याकडे ओरिजिनल.
सगळ्या मुर्राचे. जाणकार शेतकरी म्हणायचे मग, जाणकार आहेत ते.
जाणकार, खूप हुशार आहे ते. त्यांनी एवढ्या बाजारात फिरले आणि सगळीकडे त्यांनी अंदाज, आणि आज मग त्यांनी आपल्या दोन म्हशी घेतल्या.
हां
त्यांनी पूर्ण आधी बाजारचा अंदाज घेतला, बाजार म्हशी बघितल्या आणि मग आपल्या दावणीवर म्हशी घेतल्या त्यांनी.
मित्रांनो बघू. हां हां मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्हाला चेअरमन डेअरी फार्मवरून खरेदी विक्री करायची असेल, तुम्ही बाजारात येऊन संपर्क करू शकता आणि बाजारात इतर दिवशी तुम्ही येऊन खरेदी करू शकता.
तुम्हाला पावती दिलेली, तुम्ही गाडी आणलेली आहे, गाडी
शिफ्ट आहे.
शिफ्ट आणलेली आहे.